नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून चॅनलवर अपडेट नव्हतं. पुष्कळ विद्यार्थ्यांनी मला परत परत प्रश्न केला की चॅनलवर अपडेट द्या म्हणून, आणि तुमच्यासाठी परत एक खास अपडेट घेऊन आलो आहे मित्रांनो. त्याआधी एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, आपण Evolution Hub मार्फत ऑनलाईन इंग्लिश ग्रामरची व्हिडिओ सिरीज सुरू करणार आहोत मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामरमध्ये अडचणी येत आहेत, ज्यांना समजून घेण्यात प्रॉब्लेम होतोय, त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला बघा, Demo lecture दिलेला आहे, खूप सोप्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. तो Demo lecture बघा आणि क्लास जॉईन करायचा असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा मित्रांनो. तर चला आजचा मेगा भरतीचा अपडेट बघूया मित्रांनो. आणि येणाऱ्या मेगा भरतीमध्ये सगळ्यात आधी ज्या विभागात भरती निघणार आहे आता तो विभाग असणार आहे मित्रांनो आरोग्य विभाग. आणि सर्वात जास्त आणि प्रचंड प्रमाणात त्याच्यात जागा निघणार आहेत. सर्वात जास्त जागा आरोग्य विभागात वॅकंट आहेत मित्रांनो. आणि तातडीने भरण्याची गरज कुठल्या विभागाला असेल तर ती आरोग्य विभागाला आहे. आणि याची खुद्द घोषणा आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या माहितीसाठी बनवत आहे. बघा, राज्यातील आरोग्य विभागातील पदभरतीसह आरोग्य विभागात जो आहे तो आमूलाग्र बदल करणार आहेत आरोग्यमंत्री शिंदे, या आशयाची बातमी छापून आलेली आहे मित्रांनो 31 जानेवारी रोजी, म्हणजे कालच्या पेपरातली बातमी आहे. राज्याची सार्वजनिक आरोग्य सेवा अधिकाधिक सक्षम होण्यासाठी रिक्त पदांच्या भरतीसह विविध विविध आमूलाग्र बदल करण्यात येत आहेत असं सार्वजनिक आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सांगितले. खासदार आनंदराव अडसूळ यांच्या पुढाकाराने डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयाच्या प्रांगणात कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केलेली आहे मित्रांनो. तर आरोग्य विभागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आगामी काळात प्रचंड मोठ्या प्रमाणात भरती निघणार आहे मित्रांनो. आणि त्या भरतीमध्ये विविध प्रकारची पदंही भरली जाणार आहेत. पुष्कळ दिवसापासून आरोग्य विभागामध्ये जो आहे तो कर्मचाऱ्यांवर ताण पडत होता आणि याची दखल आता शासन दरबारी घेतली जात आहे. लवकरच मेगा भरतीची जाहिरात येणार आहे मित्रांनो. 6 तारखेला माननीय उच्च न्यायालयामध्ये आरक्षणासंबंधी सुनावणी आहे आणि ती सुनावणी अंतिम असणार आहे मित्रांनो. ती सुनावणी झाल्या झाल्या त्यानंतर लगेचच भरती निघण्याला प्रारंभ होणार आहे. सुनावणीतनं काहीही आउटपुट येऊ, शासनाचा प्लॅन बी देखील तयार आहे मित्रांनो. जर निर्णय विरुद्ध गेला तर आरक्षणाच्या, तर शासनाचा प्लॅन बी तयार आहे. काही जागा राखीव ठेवून उर्वरित जागांची भरती घेणं, तर भरती ही 100% निघणार आहे. तर या अनुषंगाने खूप लवकरच भरती येईल. तुम्ही तयारीला लागा, अभ्यासात सातत्य ठेवा, गाफील राहू नका, भरती येणार आहे. अभ्यासासंबंधित सर्व बुक्स मटेरियल अवेलेबल आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला, तिथं जाऊन तुम्ही परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.